वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. मनसेचे माजी कुडाळ तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे यांनी तडकाफडकी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. अचानक राजीनामा का दिला याची चर्चा रंगली. कोकणसाद लाईव्हशी बोलताना प्रसाद गावडे यांनी राजीनामा देण्याचं कारण सांगत मनसेतील काही नेत्यांवर गंभीर आरोप केलेत. पाहुयात प्रसाद गावडे यांचा कुणावर आहे रोख.
दोन हजार सहा साली पक्षाची स्थापना झाली आणि दोन हजार आठ साली आम्ही पक्षामध्ये सहभागी झालो. दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस या कालावधीत अनेक पक्षांनी चढउतार बघितले, परंतु आम्ही निष्ठेने त्या ठिकाणी ठाण मांडून होतो आणि राजसाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होतो. अनेक निवडणुका आले, स्वतःच्या हिमतीवरती कुठल्याही पक्षाकडनं पाठबळ नसताना आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना सामोरे गेलो. अशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संघटना वाढीसाठी आम्ही प्रामुख्याने काम केलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रमुख एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही अनेक दिवस काम करतोय. परंतु असं असताना काही मुंबईस्थित पदाधिकाऱ्यांकडून राजसाहेबांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवली जाते, त्यांच्यापर्यंत एक चुकीचं विश्व दाखवलं जाते आणि स्वतःची आभासी दुनिया तयार करून स्वतःचे काही मर्जी राखणारे काही कार्यकर्ते तयार करून त्यांच्यामार्फत संघ त्यांच्या हातात संघटना द्यायची, ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा लोकांकडे संघटना द्यायची आणि जे तळमळीचे कार्यकर्ते आहेत, जे निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय करायचा, असे एक षडयंत्र पक्षात चालू झालेलं आहे आणि त्याला कंटाळून आम्ही राजसाहेबांच्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आम्ही राजीनामा दिलेला आहे. यामध्ये मालवणचे माजी तालुकाध्यक्ष विनोद सांडव, त्याचप्रमाणे रस्ते आस्थापना सेलचे जिल्हाध्यक्ष अमोल जंगले, दोडामार्ग माजी तालुकाध्यक्ष सुनील गवस, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष सुभेदार यांनी आम्ही काल सर्वांनी एकत्र मिळून राजीनामा दिलेला आहे. पुढील आठ दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक पदाधिकारी, तालुकास्तरीय व गावस्तरीय पदाधिकारी सुद्धा राजीनामा देणार आहे. यामध्ये पक्षाचे अध्यक्ष आणि पक्षाचे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते याच्यामधले जो एक दुवा जोडणारा घटक असतो ते आपले मुंबईस्थित संपर्क जे पदाधिकारी असतात यांच्यामार्फत एक चुकीची माहिती राजसाहेबांपर्यंत पोहोचवली जाते. सत्य परिस्थिती राजसाहेबांना सांगितली जात नाही आणि एक काहीतरी स्वतः आपण काहीतरी करतोय, पक्षासाठी करतोय असं आव आणण्याच्या भासवण्याच्या नादामध्ये एक चुकीचा मेसेज साहेबांपर्यंत दिला जातोय आणि त्याच्यातून संघटनेचा हा ऱ्हास होतोय. या संदर्भात शेवटी पक्षाने निर्णय घेतलेला आहे. पक्षाच्या अध्यक्षांपर्यंत जो काय मेसेज पोहोचला गेलेला आहे त्याच्या आधारावर राजसाहेबांनी ते नेमणुका दिलेल्या आहेत. आमचं म्हणणं हेच आहे की राजसाहेबांपर्यंत चुकीची माहिती ही काही पक्षातील पदाधिकाऱ्यांकडून पोहोचवली जाते आणि त्याचा भविष्यात संघटनेला मोठा धोका आहे, संघटनेला ऱ्हास आहे आणि याच्यात ते आम्हाला एवढी वर्ष पक्षामध्ये काम केलं, पंधरा वर्ष, ते बघवत नाही आणि याच नैराश्याने आम्ही राजीनामा दिलेला आहे.
यामध्ये भाजप उबाठा म्हणण्यापेक्षा जे मनसेतील नाराज पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते आम्ही एकत्रित पुढील पंधरा दिवसानंतर बसणार आहोत, एक मेळावा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये चर्चा मसलत केल्यानंतर पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत. या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मनसेचे सरचिटणीस आणि माजी आमदार जीजी उपरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलेलं आहे. परंतु आमची जी काय भावना आम्ही आज व्यक्त केलेली आहे, ही आमची भावना व्यक्त केलेली आहे. या संदर्भात उपरकर साहेब मुंबईमध्ये असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क झालेला नाही, परंतु ते आल्यानंतर आम्ही त्यांची भेट घेणार आहोत आणि आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या संदर्भात तेच बोलू शकतील. मी मगाशीच म्हटलं की या संदर्भात पक्षाचा जो निर्णय आहे तो राजसाहेबांपर्यंत जी काही माहिती पोहोचवली गेली त्याच्या आधारावर राजसाहेबांनी निर्णय दिला आहे. परंतु जी चुकीची माहिती पोहोचवणार आहेत हे पक्षाचा ऱ्हास करत आहेत, हीच बाब आम्हाला मुळात न पटणारी आहे आणि त्याच्यात नैराश्यातून आम्ही पक्षातून बाहेर पडण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात राजसाहेबांना ह्या सगळ्या मागील एक वर्षभराच्या ह्याच्यामध्ये दोन वेळा आम्ही भेटलेलो आहे. आमच्या भावना सुद्धा त्यांना सांगितल्या होत्या. आलं लक्षात, आमच्या भावना झाल्यानंतर त्यांनी स्थगिती पर सुद्धा दिलेली होती. त्याच्यानंतर काही गोष्टी घडल्या ह्या सगळ्या आमच्यापर्यंत आल्या नाहीत आणि त्याच्यातून ज्या चुकीच्या पद्धतीने नियुक्त्या देण्यात आल्या, काम करणाऱ्या माणसांना डावललं गेलं आणि काम न करणाऱ्या माणसांना पदावरती बसवलं गेलं, याच्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्यांचा एक प्रतिनिधी, त्यांचा एक नेता म्हणून मी आज या ठिकाणी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. हळूहळू त्यांचे सुद्धा राजीनामे येतील अशी आम्हाला आशा आहे. मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतोय की माननीय राजसाहेबांचे विचार आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते ज्यावेळी तळागाळापर्यंत पोहोचवतात त्यांच्यामधला जो एक घटक असतो, दुवा असतो आणि हे दुवा म्हणून आज निरीक्षक म्हणून ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत हे चुकीची माहिती राजसाहेबांपर्यंत पोहोचवत आहेत आणि चुकीच्या माहितीतून जे काय संघटनेची आज नियुक्त्या देत आहेत याच्यातूनच संघटनेचा ऱ्हास होतोय. संघटना जी उरली सुरली संघटनेचा संपवायचा विडा या काही लोकांनी घेतलेला आहे असं आम्हाला वाटू लागलंय आणि ह्याच भावनेतून आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.